नमस्कार, स्वागत आहे तुमचं अन्नपूर्णामध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचा आवडता मँगो शिरा किंवा आंब्याचा शिरा. तर यासाठी सर्वप्रथम दोन मध्यम आकाराचे आंबे घ्यायचे आहेत. हे आंबे मी एक दोन तासासाठी पाण्यामध्ये बुडवून ठेवले होते आणि आता आपण याच्या अशा फोडी करून घेणार आहोत आणि याचा पल्प तयार करणार आहोत. तर आंबा मी अशा प्रकारे कट करून घेतला आहे आणि त्याचा जो गर आहे तो असा काढून घेणार आहे. अशा व्यवस्थित आपल्याला सर्व साली ज्या आहेत त्या क्लीन करून घ्यायच्या आहेत. आंबा हे जवळपास सगळ्यांचंच आवडतं फळ आहे आणि त्याच्यापासून आपण कितीतरी अशा रेसिपीज बनवतो. तुम्ही यावर्षी आंब्यापासून काय काय बनवलं ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर का तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे जे काही सजेशन्स असतील ते सुद्धा कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. अशा प्रकारे आंब्याच्या दोन्ही फोडी मी क्लीन करून घेतल्या आहे आणि आता जी आतली गुठळी आहे तीसुद्धा अशा प्रकारे त्याच्यावरचा सर्व गर मी काढून घेते. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे ज्या फोडी आपण केल्या होत्या त्या ट्रान्सफर करून घेते आणि त्याची प्युरी करून घेते. प्युरी करताना मोडवर करायची आहे, खूप जास्त जोरात किंवा हाय स्पीडवर आपल्याला मिक्सर नाही चालवायचा आहे. ही प्युरी बनवताना मी यामध्ये पाणी किंवा साखर काहीही घातलेलं नाही. तुम्ही ही आंब्याची प्युरी आंबे चोळूनसुद्धा बनवू शकता, परंतु अशा पद्धतीने केल्यावर ती लवकर तयार होते. आणि आता कढई मी छान तापवून घेतली आहे आणि त्यामध्ये एक वाटी तूप घातलेलं आहे आणि ज्या वाटीने मी तूप घेतलं होतं त्याच वाटीने मी एक वाटी रवा यामध्ये घातलेला आहे. आणि आता हा जो रवा आहे हा आपल्याला छानपैकी मंद आचेवर गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. रवा हा आपल्याला बारीक किंवा मीडियम साईजचाच वापरायचा आहे, अगदी जाड रवा वापरायचा नाही. रवा भाजताना गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच ठेवायची आहे. आणि रवा भाजून होतोय तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती मी एक कप किंवा एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी, ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने हे प्रमाण घ्यायचं आहे आणि ते दूध पाण्याचं जे मिश्रण आहे ते छानपैकी गरम करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता रवा इथे छान असा भाजला गेलेला आहे आणि त्याला आता तूप सुटायला लागलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण जे दूध आणि पाणी गरम करून घेतलं होतं ते घालायचं आहे. तुम्ही ही जी कृती आहे ही थोडी काळजीपूर्वक करायची आहे, नाहीतर एकदम तुमच्या तोंडावर येऊ शकतं. हवं तर तुम्ही गॅस बंद करू शकता.
आणि दूध पाणी घालून झाल्यावर पुन्हा गॅस ऑन करायचा आणि अशा प्रकारे हे आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
कढईच्या तळापासून आपल्याला.
पराठा किंवा उलटणा ते हलवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि आता हे जे पूर्ण पाणी आणि दुधाचं मिश्रण आहे ते रव्यामध्ये छान ॲब्सॉर्ब झालं आहे, तुम्ही बघू शकता. असं थोडं कंटिन्यू आपल्याला स्टिअर करायचं आहे. शिरा बनवताना कधीही शक्यतो जाड बुडाचं पातेलं किंवा कढई वापरायची आहे. आणि आता रव्यामध्ये मी एक वाटी साखर घातलेली आहे. तुमच्या आंब्याची प्युरी किती गोड आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता, परंतु व्हिडिओत सांगितलेलं जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही जर का हे प्रमाण वापरून आंब्याचा शिरा बनवला तर तुमचा शिरा अगदी परफेक्ट होईल. आणि आता आपल्याला थोडा वेळ याला परतून घ्यायचं आहे असं, म्हणजे जेणेकरून साखर छान त्याच्यामध्ये विरघळून ॲब्सॉर्ब होईल. तर ह्या शिऱ्याला आपल्याला थोडीशी वाफ द्यायची आहे, एक तीन ते चार मिनिट. तर यावर झाकण नाही ठेवलं तरी चालेल आणि ठेवायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे अर्धवट ओपन अस असं झाकण ठेवायचं आहे. कधीही शिरा बनवताना तो पूर्ण झाकून नाही ठेवायचा. आणि आता छान वाफ आलेली आहे. आता यामध्ये आपण जी मँगो प्युरी बनवली होती ती घालायची आहे. तर दोन आंब्याची जवळपास दीड वाटी इतकी प्युरी इथे निघालेली आहे. सर्व साहित्य मी एकाच वाटीने मोजून घेतलं होतं. आणि आता आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख असा रंग आलेला आहे आपल्या शिऱ्याला. आणि दोन तीन मिनिट आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये मी केशरच्या काड्या भिजवलेलं पाणी घालते आहे. ते पूर्णतः ऑप्शनल आहे, परंतु याच्याने रंग आणखीन छान होतो आणि चवही सुरेख लागते. आपण यामध्ये कुठलाही रंग वापरलेला नाही. आणि आता यामध्ये घालायची आहे वेलची पूड. आणि आंब्याची प्युरी घालताना एक गोष्ट किंवा एक टिप तुम्ही फॉलो करा, जर का त्यात रेषे असतील तर ती प्युरी जी आहे ती चाळून वापरा. आणि अर्थातच आता यामध्ये घालायचे आहे ड्रायफ्रूट्स. आणि शिरा अगदी रेडी आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख असा रंग आलेला आहे आणि किती छान तूपही सुटलेलं आहे.
चला तर मग गरमागरम सर्व करूया.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.